तर पुन्हा मराठी आणि परप्रांतीय वाद पेटलेला आहे मनसे, मनसे कार्यकर्त्यांनी काना परप्रांतीयाच्या कानाखाली लगावली आहे मनसे कार्यकर्ता अनिश खंडाखळे यांनी ही कानाखाली लगावली आहे मनसे स्टाईलनं परप्रांतीयाला चोप दिलाय त्यानंतर या रिक्षाचालकानं माफी सुद्धा मागितली आहे मनसे कार्यकर्त्यांनी मनसे स्टाईलनं या व्यक्तीच्या कानाखाली लगावली आहे

काय तू आपण एक जर व्हिडिओ पाहिला असेल त्या व्हिडिओ मध्ये हा जो उत्तर भारतीय काय ना तुझं प्रसाद जमुना प्रसाद ह्याने काय केलंय याच्या गाडीमध्ये एक आमचा मराठी पॅसेंजर बसला होता आणि त्याला बोलतो मराठीमध्ये बोलत नव्हता आणि त्याने याला जाब विचारलं तर हा बोलतो राज ठाकरे मेरा काय अवकाडे आता तू इथे सर्वांसमोर माफी मागे मी तालुक्यात माफी मागतो माझी सुटी आहे मी तुझ्या पाया पाडतो मला माफ करा बोल राज साहेब ठाकरे मला माफ करा राज ठाकरे अमित साहेब ठाकरे मला माफ करा